संगमनेर: नैराश्य आणि अपयश असते लावारीस, आनंदाचे डोही आनंद तरंग. कलेचा व्यासंग जीवनाचा खरा रंग. व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर उकलती अतरंग. या जगात तुमचे नैराश्य समजून घ्यायला कुणालाही वेळ नाही. नैराश्य आणि अपयश याला कुणीही मित्र नाही. ते नेहमीच लावारीस असतात. अशावेळी तुम्हाला तारते ती तुमच्यातील एखादी कला. म्हणूनच तुमच्यात एखादी कला असणे गरजेचे आहे. कला व पुस्तके ही तुमच्यातील नैराश्य दूर करण्यास नक्कीच मदत करतात. कधीकधी तुमच्याकडे इतका पैसा जमा होतो की एवढ्या पैशाचे करायचे काय असा प्रश्न तुम्हाला पडतो. अशावेळी दुसऱ्याला काहीतरी देण्याची प्रवृत्ती आपल्यात असणे हा सर्वात मोठा गुण आहे. पैशाचे आर्थिक नियोजन करणे आणि जीवनात हास्य निर्माण करून आनंदी, सकारात्मक आणि निरोगी राहणे खूप गरजेचे आहे. तरच तुमचे जीवन अनमोल होईल. जीवनाचा खरा अर्थ सांगितलाय प्रसिद्ध व्यंगचित्रकार आणि व्याख्याते अरविंद गाडेकर यांनी. राजहंस ज्येष्ठ नागरिक संघ आणि ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी सेवाभावी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसिद्ध व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर यांचे जीवन अनमोल आहे आणि व्यंगचित्रातील विनोद या विषयावर सुंदर व्याख्यान नेहरू गार्डन येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी गाडेकर बोलत होते.
ते दररोज फिरायला जातात आणि आबाजी तिथं त्यांना भेटतात. परंतु आबाजी आज वेगळ्या अवस्थेत होते. ते आबाजी जवळ गेले आणि म्हणले, आबाजी. आबाजीचा काही शब्द नाही. आबाजी, अहो मी वामनराव. आबाजी हुंदके आवरीत आणि डोळ्याचे अश्रू पुशीत स्वतःला आवरीत म्हणाले, अहो माझं डोकं आणि कान बधीर झाले. का? नेमकं काय काय झालं? अहो मी आता वयानं थकलोय, आबाजी म्हणतात. झोपताना तांब्याभर पाणी अंथरुणाजवळ लागतो, वयानुसार लागतं. रात्री लघवीला उठायचं म्हणजे हाताजवळ टॉर्च लागतो. झोपण्याआधी अंथरूण टाकून घ्यायचं, हे सर्व सुनबाई करायची. कोण करायचं? सुनबाई. पण आता यातलं ती काही करत नाही. मग तुम्ही करायचं, वामनराव म्हणतात. हळूहळू चालत तेच तर करायला गेलो होतो, आबाजी म्हणतात. म्हटलं हातानं तांबर पाणी घेऊ आणि पाणी घेताना नेमकं सुनबाईंनी बघितलं. माझ्याकडे धपाधप पावलं टाकीत ती उभी राहिली. आबाजीला म्हणली, राहू द्या तो तांब्या, तुमची मी सेवा करते हे दुनियाला दाखवाय, मी तुमची सेवा करत नाही हे तुम्हाला दुनियाला दाखवायचं आहे का?
अगं सुनबाई, तुला पण पाणी देणं, तू पाणी देणं मला बंद केलं म्हणून तर मी घेतोय. जास्त बोलू नका, मी पण एकटीच घरात राब राब राबते. आपलं आपण काय धुणं भांडे करायला नोकरं ठेवलेली नाहीत. नाही लक्षात राहिलं पाण्या वाचून मरणार नाही. सुनबाई किती कसं बोलते. सुनबाई काय बोलते हे अभद्र. पण सुनबाई बोलायला लागली ती थांबलीच नाही. अहो, ती सुनबाई माझ्याकडं बोट रोखून बोलू लागली. काय काय नाही बोललं ते मला. तिची ती जीभ म्हणजे नुसती स्टेनगन, नुसती फायरिंग. अहो, एवढं मनावर नका घेऊ, वामनराव म्हणाले. अहो, नसतं घेतलं मनावर, पण एक बोट माझ्याकडं करून सुनबाईंनी जेव्हा डोळे वटारून पाहिले तेव्हा फार जिवारी लागलो. आपण या पोरीचं एवढं काय ऐकून घेत आहोत हे क्षणभर कळेना. रागही आला, पण नंतर लक्षात आलं आपण स्वतःसाठी काही कमवून ठेवलेलं नाही. राग आला तरी हे घर सोडून राहायला जायचं कुठं, पैसे आणायचे कुठून? तो पैसाही मुलाला देऊन टाकला जो होता तो. त्यांच्या मुलाच्या शिक्षणाला लाखो लाखो रुपये दिले. बंगला, गाडी, हौस मजा करताना मुलाने आणि सुनबाईनं अक्षरशः मला पण लुबाडलं. लुबाडलंच हा शब्द वापरतो. त्यावेळेस मात्र ते माझ्या घरी माझ्याशी असं वाईट कधीही वागले नाहीत किंवा मला अडगळीत टाकतील असं मलाही स्वप्नातही वाटलं नाही. त्यांनी माझ्याशी संवाद कमी केला, गप्पा गोष्टी, हास्य विनोद हे सगळं आता हरवलं. या समाजात पुरुष शिल्लकच राहिले नाही. सगळा समाज बायकांनीच काबीज केला का काय असं मला वाटायला लागलं. वामनरावांना आबूजीचं दुःख पावेना, ऐकवेना. त्यांना धीर देत शांत केलं. आबाजीला वामनरावांनी शांत केलं. हे पहा आबूजी, जे झालं ते तुम्ही पण उभं करू शकत नाही, ते मात्र सुधारू शकता. तुम्हाला पेन्शन आहे, मुलाला सुनेला विश्वासात घेऊन बोला. ऐकलं तर ठीक, नाहीतर त्यावरही स्वतंत्रपणे विचार करा. चला मी येतो. आणि असं बोलून वामनराव निघून गेले. वामनरावांना त्यांची रिटायरमेंट झाल्यानंतर मुलापासून विभक्त राहण्यासाठी घेतलेला निर्णय किती योग्य होता हे.
यावेळी अरविंद गाडेकर यांनी व्यंगचित्रातून व विनोदातून प्रबोधन करीत आणि मार्मिक चिमटे काढीत सर्व उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना खूप हसविले. सोशल मीडियाचा गैरवापर आणि सामाजिक समस्येवर भाष्य करणारी व्यंगचित्रे उपस्थितांना भावली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष सोमनाथ कळसकर गुरुजी होते. व्यासपीठावर राजहंस ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर GP Shaikh तसेच ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी सेवाभावी संघाचे तसेच ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पगारे सर, व्यंगचित्रकार व प्रमुख व्याख्याते अरविंद गाडेकर हे उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात सोमनाथ कळसकर गुरुजी म्हणाले, आज चारही ज्येष्ठ नागरिक संघाला हे विरंगुळा केंद्र मिळाले आहे. त्याचा योग्य वापर आणि उपयोग सर्वांना होत आहे. येथील सर्व कार्यक्रम स्तुत्य आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देणारी आहेत. या कार्यक्रमात ज्या ज्येष्ठांचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष डॉक्टर GP Shaikh यांनी केले. प्रकल्प प्रमुख बाळकृष्ण महाजन, सरचिटणीस नंदकिशोर बेलेकर, कार्यकारी प्रभारी अध्यक्ष सतीश घबाडे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमास रमेश काका सराफ, ज्ञानेश्वर गोंटे, गोडसे, शेख इद्रिस, सय्यद आसिफ अली, खारके सर, कानवडे सर, तिवारी साहेब, श्रीमती काळे, सौ पवार, दत्तात्रय जोशी, यादव, नवले सर आणि दोन्ही ज्येष्ठ नागरिक संघातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुंदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बाळकृष्ण महाजन यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, संगमनेर.